आठवड्याचा पहिला दिवस आणि नाश्त्यासाठी काय काहीतरी नवीन नवीन करायला लागतं. आणि आता शौर्याला पण सुट्टी आहे, त्यामुळे तो घरी असतो. तर मी आज हे बनवले, मुगाच्या डाळीचे डोसे बनवले आहेत. मुगा मूग अख्खे भिजत घालून डोसे बनवलेले आहेत मी. तर त्याच्यासाठी मी मूग भिजत घातले होते रात्री, मूग असे भिजत घातले होते अख्खे मूग. आणि मग ह्याच्यामध्ये एक मिरची, आल्याचा तुकडा आणि थोडासा कढीपत्ता घालून वाटून घेतलं आणि मग त्याचे डोसे बनवले. कारण काहीतरी नवीन नवीन केलं तरच मुलं पण खातात आणि त्यांच्या आवडीचं पण असलं पाहिजे आणि थोडं पौष्टिक असेल तर मग अजून बरं असतं. म्हणून मग मी असं प्रयत्न करत राहते की थोडं पौष्टिक पण व्हावी एखादी गोष्ट जी आपण मुलांसाठी बनवतो. तर शौर्य आत्ता उठलेलं आहे झोपून. आता सकाळचे वाजलेले आहेत इथं दहा वाजून गेलेले आहेत आणि मी करायला लागले डोसे. चपातीचा तवा होता त्याच्यातच करायला लागले. नॉनस्टिकच्या पॅनमध्ये चांगले होतात याच्यापेक्षा, पण म्हटलं आता कशाला दुसरा तवा अजून गरम करायचा. चपातीसाठी हा तवा गरम केला होता, मग त्याच्यातच आता डोसे करून घेते. तर तुम्हाला आवडत असेल तर याच्यावरती तुम्ही किसलेलं चीज पण घालू शकताय. आणि मी खोबऱ्याची चटणी केली आहे डोस्यासोबत. तर मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. अख्खा नारळच आणला होता मी आणि त्याला फोडून मग त्याचं खोबरं काढून अशी चटणी बनवलेली. इथे नारळ भेटतो आणि किसलेलं खोबरं पण भेटतं फ्रोझन, पण म्हणलं ओल्या ताज्या खोबऱ्याची आणि त्याची चव थोडी वेगळी असते. तर असा नारळ आणूनच मी छान खोबऱ्याची चटणी पण केलेली आहे. त्याच्यासाठी थोडीशी फुटाण्याची डाळ खोबऱ्याच्या चटणीमध्ये आणि हिरवी मिरची, खोबरं, फुटाण्याची डाळ आणि थोडीशी शेंगदाणे असं घालून मी खोबऱ्याची चटणी केलेली. इथं सगळं इंडियन गोष्टी भेटतात, थोड्या महाग असतात पण भेटतात सर्व गोष्टी. असं नाही की काही भेटत नाही आहे, सगळं भेटतं इथं, फक्त किमती थोड्या जास्त असतात कारण ते आपल्या इकडून मागवलेले असतात. आणि इथं इंडियन स्टोअर असं काही नाही आहे स्पेसिफिक, पण एक एशियन स्टोअर आहे ज्याच्यामध्ये सगळ्या वस्तू भेटतात. मग तिथं असे सगळे खूप लोक येतात आपल्या आशिया खंडातले. व्हिएतनाम आहे किंवा थायलंड आहे, जापनीज लोक, असे सगळे लोक तिथे येतात त्या स्टोअरमध्ये. पण भेटतं बऱ्यापैकी आपलं जे फूड आहे, डाळी भेटतात सगळ्या, मूग, अख्खे मूग, सगळ्या डाळी, पिठंसुद्धा सगळे भेटतात, ज्वारीची पिठंसुद्धा भेटतात. आता मी ज्वारीची इडलीचं पीठ भिजत घातलेलं आहे. ज्वारीची इडली पण एकदा मी करून बघितली, तर त्याचं पण मी तुम्हाला हे दाखवेल एकदा ज्वारीच्या इडलीची रेसिपी. तर ज्वारीच्या इडलीच्या रेसिपीसाठी मी असंच म्हटलं थोडंसं करून बघावं होईल का म्हणून प्रयत्न केला. तर ज्वारीच्या पिठामध्ये थोडंसं उडदाची डाळ बारीक करून घातली मिक्सरला आणि मग त्याचं हे केलं. पिठासोबत ते पण डाळ, उडदाच्या डाळीचं पीठ भिजत घालून त्याची इडली बनवली आणि झाली इडली, मस्त झाली इडली. फुगलं होतं पीठ चांगलं. आता उन्हाळा पण आहे त्याच्यामुळं पीठ पण फुगतं व्यवस्थित, त्यामुळे मजा आली खायला. मग आता एकदा छान झाली, मग दुसऱ्यांदा परत करून बघायचं म्हणलं. आता परत घातले भिजायला, आता उद्याला मी ज्वारीच्या इडल्या करणार आहे. तर हे डोसे आता तयार झालेले आहेत. थोडं ह्याच्यात नॉनस्टिक पॅनमध्ये केलं ना की थोडं क्रेपसारखं, म्हणजे एकदम पातळ होतं.